समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
तिसंगी-घाटनांद्रे खून प्रकरणातील अत्यंत क्लिष्ट व आव्हानात्मक खुनाच्या गुन्ह्याचा जलद व कौशल्यपूर्ण तपास करून स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली व कवठे महांकाळ पोलिसांनी दोन संशयित आरोपींना ताब्यात घेतले असून एक फरार आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाकडून मिळालेली माहिती अशी की सांगली जिल्ह्यातील कवठे महांकाळ तालुक्यातील तिसंगी-घाटनांद्रे शिवारात सुनील विलास शिंदे वयवर्ष तीस याचा दगडाने डोक्यात मारून खून करण्यात आला होता. कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्यात स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगलीने सापळा रचून दोन संशयित आरोपी अभिजित सर्जेराव जांभळे वयवर्ष एकोणीस राहणार गुंडेवाडी तालुका मिरज व विनायक उर्फ बंडू बाळू मोहिते वयवर्ष पस्तीस राहणार मंगसुळी जिल्हा बेळगाव यांना अटक केली आहे. त्यांचा साथीदार प्रभू परशुराम तळगडी फरार असून त्याचा शोध सुरू आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या या कारवाईबद्दल तपास पथकाचे अभिनंदन करण्यात येत आहे. सदरची कारवाई सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, उपविभागीय पोलीस अधिकारी जत विभाग सचिन थोरबोले यांचे मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, कवठे महांकाळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील, स्थानिक गुन्हे अन्वेषणचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, कवठे महांकाळ पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक विनायक मसाळे, पोलीस हवालदार सागर लवटे, संदीप नलावडे, सोमनाथ गुंडे, अगर नरळे, अनिल कोळेकर, सागर लवटे, नागेश खरात, सागर टिंगरे, दराप्पा बंडगर, संदीप गुरव, सतीश माने, मच्छिंद्र बर्डे, शिवाजी शीत, पोलीस नाईक उदय माळी, पोलीस शिपाई केरबा चव्हाण, विक्रम खोत, कवठे महांकाळ पोलीस ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल नागेश मासाळ व सिद्धेश्वर कुंभार, सायबर पोलीस ठाण्याचे पोलीस शिपाई अभिजित पाटील व अजय पाटील यांच्या पथकाने केली आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.